आंदोलकांना मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करा. आंदोलकांच्या कमरेमध्ये पोलीस अधिकाऱ्यांना लाथ मारलेली होती आणि या लाथ मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करा अशी मागणी ओबीसी नेते Navnath Waghmare यांनी केलेली आहे. जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी ओबीसी नेते Navnath Waghmare यांनी केलेली आहे. एका उपोषणकर्त्याला अनंत कुलकर्णी यांनी फिल्मी स्टाईलनं कमरेमध्ये लाथ मारली होती. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत असून त्यांच्यावर कारवाईची मागणी केली जाते. आता या प्रकरणी ओबीसी नेते Navnath Waghmare यांनी देखील कारवाईची मागणी केली आहे.
तुम्ही खरं तर पोलीस स्टेशनमध्ये PCR मिळाल्यावर सुद्धा आरोपीला मारहाण करण्याचा अधिकार नसताना तुम्ही जर एखादा आंदोलनकर्त्याला धरून घेऊन जात असताना फिल्मी स्टाईलनी लाथ मारली हे अतिशय चुकीचं आहे. खरं तर अशा अधिकाऱ्यावर कारवाई प्रशासनाने केली पाहिजे आणि प्रशासनाने याची चौकशी करून दूध का दूध पाणी का पाणी समोर आणून का मारले, कशामुळे मारले, की यांची जुनी दुश्मनी होती, हे सगळं तथ्य तपासून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
Zee 24 Taas.